नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता तुम्हाला मी पंढरपूर शहरापासून अगदी 4 ते 5, 5 ते 6 किलोमीटर अंतरावर एक असा 2 एकराचा प्लॉट दाखवतो आहे, जो रोड टच आहे. आपण डायरेक्ट त्या प्लॉटवर जाऊया आणि बाकीची माहिती घेऊया. आता आपण ह्या प्लॉटवरती आलेलो आहे मित्रांनो. तर एक्झॅक्टली प्लॉटचं लोकेशन तुम्हाला अगोदर सांगतो. हा पंढरपूर बायपास जो वाखरी मार्गे असा पूर्णपणे बार्शी रोड प्लस सोलापूर रोडला जातो, तो हा पंढरपूर बायपास रोड, ज्याला आम्ही रिंग रोडसुद्धा म्हणतो. त्या रिंग रोडपासून हाकेच्या अंतरावरती असा आतल्या बाजूला म्हणजे पंढरपूर साईडला एक्झॅक्टली हा प्लॉट येतो आहे. आणि तुम्हाला अजून लोकेशन सांगायचं म्हणलं तर ते हा रोड जातो तो पूर्ण पंढरपूर शहरात जातो, जो डीमार्टच्या पाठीमागं जाऊन मिळतो. पंढरपूर शहरापासून अगदी हे तुम्हाला मैलाचा दगड दाखवतो. असं एक्झॅक्टली पंढरपूर या इथून आपल्या स्पॉटपासून 10 किलोमीटर, सॉरी, 6 किलोमीटर येतो आहे. तर 6 किलोमीटर शहरापासून एवढ्या अंतरावरती असा हा 2 एकराचा प्लॉट आहे. रोड टच आहे आणि सध्या ह्या 2 एकरामध्ये ऊस आहे आणि ऊसाची शेती सध्या आहे आणि पूर्ण आजूबाजूला सुद्धा ऊस असल्यामुळं लोकवस्ती ह्या सगळ्या गोष्टी इथं प्रत्येक ठिकाणी आहेत. आणि हा बायपास रोड आणि ही शेती अशा पद्धतीचा हा 2 एकराचा प्लॉट आहे. अंदाजे ह्या प्लॉटला जो फ्रंट आहे 200 फुटाचा फ्रंट येतो आहे. तर टोटली 2 एकराचा प्लॉट आहे आणि खूप लोकेशन छान आहे. रहदारी खूप भरपूर आहे या रोडला. हा बायपासपासून जवळ आहे. वाखरी हद्दीतला हा प्लॉट आहे. तर नक्कीच हा प्लॉटचा तुम्ही फायदा घ्या प्लॉटची. तर हा जो पूर्ण शेतीचा जो प्लॉट आहे वाखरी हद्दीतला, टोटल आपल्याला द्यायचा आहे तो 2,25,000 रुपये गुंठा याप्रमाणे. आणि एवढा स्वस्तात जमीन मित्रांनो मिळते वाखरी हद्दीत बायपास रोडला. खूप चांगली ऑफर आहे, याचा नक्की तुम्ही विचार करा. सध्या शेती जरी असली तरी तुम्हाला ह्याचं पीकसुद्धा घेता येतं आणि भविष्यातलं काही डेव्हलपमेंट तुम्हाला करायची असेल तर नक्की तुम्ही हे डेव्हलपमेंट पण सुद्धा करू शकता. सध्या तर बागायती क्षेत्र असल्यामुळे वस्ती दिसत नाहीत आतल्या, मात्र आजूबाजूला खूप लोकवस्ती आहे. शहरापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे आणि वाखरी हद्दीतला प्लॉट आहे. पालखी तळापासून अगदी एखादा किलोमीटर म्हणलं तरी चालेल एवढ्या अंतरावरती पालखी तळ आहे. तर 2,25,000 रुपये गुंठा याप्रमाणे मालकाची ऑफर आहे. तर स्क्रीनवरती माझा नंबर आहे, या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि ह्या रोडला जुना अकलूज रोड म्हणतात, जो पंढरपूर शहरापासून असा ह्या लिंक रोडला मिळालेला आहे, त्याला ह्याला जुना अकलूज रोड म्हणतात. तर या रोडला हे क्षेत्र येतं आहे जुना अकलूज रोड, 2 एकर 2,25,000 रुपये गुंठा याप्रमाणे ऑफर आहे. तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. अधिक माहिती आपण तुम्हाला फोनवरती डिस्कस करूया. तर अशाच प्रकारचे प्राईम लोकेशनचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या परत अजून एक चांगला असाच प्रकारचा बायपासचा रोड टच असलेला 3 एकराचा प्लॉट मी घेऊन येतो आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ किंवा हा प्लॉट आवडला असेल तर मला नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्या. सो धन्यवाद.